हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel and welcome back to my another video. इथे आहे गार्गी आणि इथे आहे आमची आरू. आरू हाय कर,
हाय.
हाय कर आरू.
हाय.
तर आम्ही काल आलेलो आहोत माझ्या माहेरी म्हणजे आडेलीला, गार्गीच्या मामाच्या घरी. तर इथे काही आमच्या लहानपणीच्या आठवणी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आमच्या आरू इथं बघतीये, आरूला पण त्यातलं काही माहीत नाही, आरूला पण आता समजतील. तर आपण सुरुवात करूया. हा आहे आमचा मांगर, इथे आम्ही बैल वगैरे बांधतो आणि तिथे आहे आमचं घर, तुम्हाला मी दाखवते. सुरुवात करूया आपण ह्या आंब्यापासून. हा आंबा, ह्या आंब्याला आम्ही मांगराकडचा आंबो म्हणतो. खूप टेस्टी. तू खाल्लाय आरू ह्या मांगराकडचा आंबा? कसा आहे?
मस्त गोड.
टेस्टी आहे ना, गोड आहे ना? हा, या जो आंबा आहे तो इतका टेस्टी आहे, त्याची चवच, फ्लेवरच जो असतो आपल्या आंब्याचा, काय तो जो फ्लेवर असतो आंब्याचा तोच वेगळा येतो. म्हणजे आम्ही ज्यावेळी मे मध्ये यायचो त्यावेळी भरपूर लागायचा आंबा, हल्लीच नाही लागत आहे. मग त्यावेळी आम्ही, आता नाही आंबा, जरा दोन मिनटं थांब. तर त्यावेळी आम्ही खायचो, मी, साऊ, गोटू आणि आमची ताई, आम्ही काढायचो, दगडाने मारायचो आणि खायचो. ते दगड नंतर आमच्या डोक्यातही पडायचे. त्यानंतर इथे आहे लिंबाचं झाड, हे बघा, हे आहे लिंबूचं झाड. आता मस्तपैकी संत्री लिंबू असतात ना, ती आहे. मी आता दाखवते तुम्हाला, दिसतायत का बघा, व्हिडिओ टाकायचे. हे बघा लिंबू, सध्या ते संपत आलेले आहेत, तिथे चार पाचच लिंबू लागलेले आहेत. त्यानंतर इथे आहेत आमचे काजू. त्यानंतर हा ते बघा घर. तर हा आहे चिकू, सॉरी आंबा नाही आहे, चिकू आहे. या चिकूची गोष्ट म्हणजे ज्यावेळी पप्पा हा चिकू लावत होते त्यावेळी आमची आजी आहे ती हयात नाही आहे, तर आजी आहे, आजीने म्हटलं होतं त्यावेळी म्हटलं होतं की तुझी तुझी काय पोरगी खातली काय चिकू, तर हा हे आजीचं म्हणणं खरं झालंय बस. तर आम्हीच खातो आता, आई पप्पांची पोरगीच खातात. त्यानंतर इथे लागलेला आहे चिकू. आणि आरूच्या पण पप्पांची इथे एक गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगते. म्हणजे भाऊदादा, मी, ताई, म्हणजे आम्ही सगळे भाऊ बहीण आम्ही आलो होतो चिक्कू काढायला. आणि ते गांजील मासे असतात बघ आरू, ये तुला मी सांगते, इकडे इकडे ये तरी. आणि ते जे गांजील मासे असतात बघ ते इकडे होते, तुझ्या पप्पाला माहित नाही, तुझ्या पप्पाला चावून गेलेले.
हा.
<laughs> ते गेलं होतं चावून दादाला. ती एक आठवणीत राहिलेली आहे गोष्ट. इकडे सगळं आमची आंब्याची बाग आहे, आम्ही ती लवकरच जाऊ. मी शिनूची आज एक्झाम संपेल म्हणजे दादाच्या मुलाची, मग मी, सेजू, आरू आम्ही सगळी जाऊ आणि मग मी तुम्हाला एक्सप्लेन करू ते. त्यानंतर आता आपण जाऊया जामकडे. हे जामचे झाडं आत्ता लावलेली आहेत, म्हणजे रिसेंटली आम्ही हां ये, आम्ही कॉलेजमध्ये वगैरे होतो त्यावेळी लागलेली आहेत. ही ही जी झाडं आहेत ना, पोपळी, सागवान, प्लस हे जामचं जे झाड वगैरे आहे ते आता लावलेले आहे. त्यामुळे त्यांची आणि आमची काय अशी लहानपणीची अशी आठवण नाही आहे. मोठेपणी आम्ही भरपूर खातो. हे बघा जाम इथे आहे. ठीक आहे ते हे लाल जाम आहे ते झाड, ते छोटंवालं का?
हो. हो.
हां, हे बघा, हे आहे जामचं झाड आणि हे आहे लाल जामूनचं झाड. हे बघा लाल जामून देखील मस्त झालेलं आहे. हे बघा कुठचं काढायचं आरू त्याच्यातलं? हे बघा मोठं झालेलं आहे, खाऊया. थांबा, कसं आहे?
मस्त आहे.
हम्म, गोड आहे का?
हम्म.
असू दे, ये घाल, मस्त आहे गोड. हम्म, तिथे तुम्ही बघू शकता ते आहे आमचं घर, ते आमचं घर आहे. ते नंतर आम्ही आता जाऊया, आमचं पेरूचं झाड होतं तिथे, तर आता तिथे जाऊयात आपण. ही जी आहेत ना, ही जी आहे चिकूची वगैरे झाडं, ती आत्ता लावलेली आहेत. म्हणजे आमची लहानपणी ही नव्हती, जस्ट लावलेली होती, त्यामुळे त्यामध्ये आम्ही काय खेळू वगैरे शकलो नाही. पण जी पप्पांनी, भाईनी, काकांनी वगैरे जी लावलेली आहेत लहानपणीची झाडं, त्यावर आम्ही खेळलेलो आहोत. इथे एक पेरूचं झाड होतं, पेरू इतके, हा हे चाफा आहे, पण इथे ना एक पेरूचं झाड होतं, तेव्हा तिकडे दिसतंय छोटंसं मूळ त्याचं. मग ते आम्ही ते असं पसरलेलं. थांब सोनू, थांब जरा. हे बघ, हे बघ, हे बघा, हे पेरूचं झाड होतं, मग हे असं पसरलेलं. अशी ना एक इथे फांदी होती, त्यावरून आम्ही उड्या मारायचो. आणि ही एक फांदी होती ना, तिथून उड्या मारायचो खाली. एक दिवस उडी मारता मारता मी पडली आणि ते काय लागलं नव्हतं. मजा मस्तीमध्ये आमचं ते चालून जायचं. पण या मस्तीमध्ये कोण नाही, मी, ताई, साऊ आणि गोटू, आणि चौघांनीच भरपूर मस्ती केलेली आहे. कारण आम्ही सुट्टी पडल्या पडल्या आम्ही यायचो. त्यानंतर इथे आम्ही घर करून राहायचो, साड्यांची घर वगैरे करायचो आणि राहायचो ते. त्यानंतर ते आहे ना, ते आहे माझ्या काकांचं घर, म्हणजे आमच्या आरूचं घर ते. आणि इथून आमचं सुरू होते आंब्याची बाग, म्हणजे आमचा गारा फडसून सुरू होता. तर गारापाची सैर आपण, हा हा तो बघ तिथे गारीचा आंब्याचं सुरू. मग तिथून तिथे आपण जाऊ लवकरच, उद्या परवा, दोन दिवस, दोन तीन दिवस आहेत आपल्याकडे. आपण लवकरच ते एक्सप्लोअर करूत आणि आपल्या काही जुन्या आठवणी आपण ताज्या करूत. तर चला आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.